मोर्शी तालुक्यातील संतनगरी नेरपिंगळाई येथे श्री गुरु गंगाधर स्वामी मठात संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणाऱ्या नवसाला पावणाऱ्या गौरीनंदन गणपतीची विधिवत पूजा अर्चा करून स्थापना करण्यात आली आहे. तत्पूर्वी गणरायाची गावातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत अशी भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पुरुष तसेच महिला ढोलपथक, ढोल, दिंडी, ताशाच्या संगीतमय गजरात फुलांची आणि गुलालाची उधळण करत जागोजागी गणेश भक्तांनी पूजा अर्चा आरती करून नवसाला पावणाऱ्या गौरी शिवगौरी नंदनाचे हर्षोल्लासात स्वागत केले. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गुरु गंगाधर स्वामी महाराज की जय अशा जयघोषात मिरवणूक काढण्यात आली. गजाननाची मूर्ती स्थापन केली असून गावात भक्तिमय वातावरणात रममाण झाले होते. पुढील कार्यक्रम दहा दिवस भक्तिमय वातावरणात होणार असून नवसाला पावणाऱ्या गणपतीच्या दर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक दर्शनासाठी येतात, नारळाचे तोरण बांधतात व नवस पूर्ण करतात. संपूर्ण गावात गणेश मंडळांच्या वतीने विविध प्रकारच्या झाक्या तयार केल्या जातात. विविध प्रकारचे सामाजिक, सांस्कृतिक, लोकनाट्य कार्यक्रम आयोजित केले जातात. या संपूर्ण भक्तिमय वातावरणात कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी शिरखेड पोलीस ठाण्याचे ठाणेदार लुले यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जमादार कळसकर, पोलीस कर्मचारी यांच्या वतीने विशेष लक्ष देऊन चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येतो. जनजागर मराठीसाठी प्रमोद घाटे, मोर्शी, नेरपिंगळाई, अमरावती.